जो प्रश्न उपस्थित केला तो सीसीटीव्हीच्या संदर्भातला आहे आणि मगाशी मंत्री महोदयांनी सीसीटीव्हीला बसवण्यासाठी साधारणपणे किती खर्च होऊ शकतो याचा आढावा दिला. पण मुळात प्रश्न असा येतो की जो ग्रामीण भागामधला पाड्यावरती ज्या अनुदानित शाळा आहेत किंवा विना अनुदानित शाळा ज्या खाजगी पद्धतीने माध्यमिक असतील, उच्च माध्यमिक असतील, या शाळांना खरंच परवडत नाही या सीसीटीव्हीच्या संदर्भातली प्रोव्हिजन करणं. आणि त्याच्यामुळे त्या तिकडे वर्गखोल्यांची दुरुस्ती करायची का सीसीटीव्ही लावायचे हा त्याच्यामध्ये मूलभूत प्रश्न उभा राहतो सभापती महोदय. म्हणून मला मान्य आहे की शासनाला अनुदान देणं या संदर्भातलं की बाबा जसं आपण जिल्हा परिषदच्या शाळांना डीपीडीसी मधनं फंड देता येतो तसं खाजगी अनुदानित शाळांना या संदर्भातला फंड देता येईल का? तर याच्यामध्ये माझी आपल्याला मंत्री महोदय विनंती आहे की या संदर्भातलं फायनान्समध्ये जर आपण थोडासा पुढाकार घेतला तर निश्चितपणे या संदर्भातला निर्णय होऊ शकतो. नाहीतर कमीत कमी या शाळेंसाठी जे सीसीटीव्ही लागणार आहेत त्यांना कुठेतरी आपण सबसिडी द्यावी, त्यांना त्याच्यामध्ये आर्थिक सुविधा द्यावी, हा आपण निर्णय घेणार का?
मंत्री महोदय.
अध्यक्ष सभापती महोदय, असं नाही की हा निर्णय केल्याच्या नंतर कोणीच काय केलेलं नाही अशातला काही भाग नाही. अनेक संस्थांनी त्या ठिकाणी पुढे येऊन याची अंमलबजावणी केलेली आहे, सीसीटीव्ही बसवलेले आहेत. आणि जसं मी आता सांगितलं की हा फार आर्थिक फार मोठा विषय अशातला पण त्या ठिकाणी भाग नाही, परंतु जेव्हा एखाद्या गंभीर घटना त्या ठिकाणी होत असतात तर या सीसीटीव्हीच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला त्याच्यावर कारवाई करण्याच्यासाठी त्या ठिकाणी त्याचा फायदा होत असतो. आणि म्हणून सर्व उपाययोजनांच्या मध्ये तो एक सीसीटीव्ही हा एक भाग आहे. आणि माझी आपल्या माध्यमातून पण विनंती आहे की विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून
की याच्यामुळे जिल्हा परिषद जळगाव यांनी मान्यता रद्द करण्याचे आदेश दिलेत आणि त्याच्यामध्ये आपण अंशतः खरंही लिहिलंय, त्याच्यामुळे ही मूळ मूळ अडचण आहे.
सभापती महोदय, जेव्हा आपण शासनाचं एखादं परिपत्रक काढतो की त्या काळामध्ये जेव्हा अशा गंभीर घटना दुर्दैवी
मंत्री महोदय, निरंजन मंत्री महोदय Niranjan Davkhare यांचा प्रश्न विचारण्याचा असा रोख होता की आपल्याला जे काही शासकीय आणि निमशासकीय शाळा आहेत या संदर्भामध्ये लोकल डेव्हलपमेंट फंड म्हणजे स्थानिक आमदारांचा जो काही फंड्स आहे त्याच्यामधून काही प्रमाणामध्ये फायनान्स डिपार्टमेंटशी बोलून अशा शाळेंना आमदारांचा निधी देता येईल का, अशा संदर्भामध्ये कार्यवाही करावी.
याचा निश्चितपणे सकारात्मक विचार करू.
यस, ठीक आहे.
फायनान्सकडे आम्ही हा विषय घेऊन जाऊ.
चित्राताई वाघ. यस.